ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या श्री गोकुळ अष्टमी उत्सवाच्या निमित्तानं श्री साईबाबा समाधी मंदिरामध्ये रात्री 10 ते 12 या दरम्यान हरिभक्तपरायण सौ स्मिता आजेगावकर यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, पुजारी, कर्मचारी आणि साई भक्त या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर श्रींची शेजारती करण्यात आली. तसेच सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये श्री गोकुळाष्टमीचं उत्सवाच्या निमित्तानं श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप स्टेजवर हरिभक्तपरायण सौ स्मिता आजेगावकर यांचे काल्याचे कीर्तन झालं. कीर्तनानंतर समाधी मंदिरामध्ये श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारामधील सदस्य श्री पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलेकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर रात्री 9 वाजता श्री गोकुळाष्टमी उत्सवाच्या निमित्तानं श्रींच्या रथाची गावामधनं मिरवणूक निघणार आहे आणि रथाची मिरवणूक परत आल्यानंतर शेजारती संपन्न होईल. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सव हा आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. पंढरीनाथ पगार, c 24 taas, Shirdi. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.